17 जुलै 2024 रोजी बुधवारी आहे देवशयनी एकादशी अर्थात आषाढी एकादशी. वर्षभरात येणाऱ्या 24 एकादशीपैकी आषाढी एकादशीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण याच एकादशीपासून सुरू होतो चातुर्मास. चातुर्मास म्हणजे भगवान श्री हरी विष्णू 4 महिन्यांसाठी योगनिद्रेमध्ये जातात. क्षीरसागरामध्ये शेष नागावर ते योगनिद्रा घेत असतात. तब्बल 4 महिन्यानंतर म्हणजेच कार्तिकी एकादशीला ते पुन्हा जागृत होतात. या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. या चातुर्मासात सृष्टीचा सांभाळ करण्याची जबाबदारी भगवान शिवशंभूंवर असते. देवशयनी एकादशी आहे त्या दिवशी जर जवळपास तुमच्याजवळ गोमाता असेल तर तिची सेवा नक्की करा. हा एक पदार्थ गोमातेला मोठ्या प्रेमाने खाऊ घाला आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, आकांक्षा असेल ह्याची पूर्तता भगवान श्री हरी नक्कीच करतील. पण कोणता पदार्थ चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. घरामध्ये गरिबी आहे, पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, अशा तुमच्या कोणत्याही समस्या असू द्या, त्या सगळ्या समस्यांचं निराकरण होईल. गाईला हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे मातेचा दर्जा दिलेला आहे. 33 कोटी देवी देवता तिच्यामध्ये वास करतात. गाईचं दूध बहुगुणी असून ते अनेक रोगांवर औषध ठरतं. यावर्षी देवशयनी आषाढी एकादशी 17 जुलैला बुधवारी आहे. एकादशीचं व्रत हे सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ मानलं जातं. भगवान श्री हरी विष्णूंची अत्यंत प्रिय तिथी आहे. म्हणूनच आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्ही या दिवशी व्रतवैकल्य करू शकता. मानवी जीवनातील अनेक दुःख, कष्ट, संकट, अडलेली कामं खरं तर सगळंच ईश्वराच्या कृपेनं दूर होऊ शकतं. आणि यामध्येच आवश्यकता असते श्रद्धेची आणि भक्तीने केलेल्या पूजा अर्चनेची. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा. ज्यांना शक्य असेल त्यांनी ब्रह्ममुहूर्तावर उठावं आणि हा उपाय करावा. सगळ्यात आधी देवासमोर बसायचं आहे. देवघराच्या शेजारी किंवा देवघरापुढे सुंदर असा पाट मांडून त्यावर लाल वस्त्र अंथरून भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, प्रतिमा नसेल तर तुम्ही त्यांच्या नावाने 2 सुपाऱ्यासुद्धा ठेवू शकता. अशा प्रकारे त्या सुपाऱ्या किंवा प्रतिमा ठेवून तुपाचा दिवा प्रज्वलित करून षोडशोपचार पूजा करायची आहे. ही पूजा करत असताना थोडीशी हळद एका वाटीमध्ये घ्यायची आहे आणि त्या हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे. या मिश्रणाचा टिळा भगवान श्री हरी विष्णूंना तिलक रूपाने लावायचा आहे. याच हळदीने मुख्य प्रवेशद्वारावर एक स्वास्तिक सुद्धा रेखाटायचं आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. त्यानंतर एका छोट्याशा ताटामध्ये या हळदीने 2 स्वस्तिक रेखाटायचे आहे. त्यातील एक म्हणजे भगवान श्री हरी यांचे प्रतीक, तर दुसरं स्वास्तिक माता लक्ष्मीचं प्रतीक आहे.
त्यानंतर आपण 2 गुळाचे खडे घ्यायचे आहेत. एका खडा पहिल्या स्वास्तिकावर ठेवण्यापूर्वी विष्णू मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर घरातील गृहिणीने बिना मिठाची कणिक तयार करायची आहे आणि कणिक मळताना आपण ज्या ज्या वस्तू भगवंतांना अर्पण करायला घेतल्या होत्या त्या सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि त्या कणकेमध्ये टाकून त्याचे 3 ते 4 गोळे बनवायचे आहेत. हे गोळे बनवल्यानंतर त्या ठिकाणी गोमाता असेल तेथे जायचे आहे आणि गोमातेला 3 ते 4 कणकेचे गोळे आपल्या उजव्या हाताने खाऊ घालायचे आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.